Baramati शहरातल्या अमराई परिसरातल्या PDCC bank ही रात्री 11 वाजताही सुरू होती असा आरोप करण्यात आलेला होता. यावरून शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभेला सुद्धा बँक उघडली होती, हा प्रकार दुसऱ्यांदा घडलाय असं पवार म्हणाले. तर रात्री ही बँक सुरू असते, लोकांची सेवा करणारी ही पहिलीच बँक असल्याचा उपरोधिक टोलाही पवारांनी लगावलाय. याच बँकेत माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतदारांच्या याद्याही सापडल्या असा दावा sahkar bachao panel कडनं करण्यात आला होता.
लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेल्ह्याला अशीच बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतोय. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री 2 वाजता 12 वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती ऑफलाईन बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते, याचा अर्थ काय समजायचं समजा.